गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती मोरया. आला रे आला गणपती आला. एक लाडू हातावर, गणपती बाप्पा उंदरावर. एक लाडू हातावर, गणपती बाप्पा उंदरावर. गणपती बाप्पा मोरया. आला रे आला गणपती आला, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. लाल लाल गळ्यात जास्वंदी हार, बाप्पा माझा लय सुंदर. लाल लाल गळ्यात जास्वंदी हार, बाप्पा माझा लय सुंदर. गणपती बाप्पा मोरया. आला रे आला गणपती आला, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. मोदकाची आवड त्याला, लाडू पेढे घ्या तुम्हाला. मोदकाची आवड त्याला, लाडू पेढे घ्या तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया, मंगल मूर्ती मोरया. आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला. दुडू दुडू धावे मूषक, गणपती आला हासत. दुडू दुडू धावे मूषक, गणपती आला हासत. गणपती बाप्पा मोरया. आला रे आला गणपती आला, मंगल मूर्ती मोरया, गणपती गजानन मोरया. गोड गोड त्याला मोदक देऊ, गोड गोड त्याला मोदक देऊन गणपती बाप्पाचे स्वागत करू, गणपती बाप्पाचे स्वागत करू न गणपती बाप्पा मोरया. आला रे आला गणपती आला, मंगल मूर्ती मोरया, गणपती गजानन मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.